जय रविदास. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती उत्सव समिती पाचोरा संत शिरोमणी गुरु रविदास महाराज सहाशे सत्तेचाळीस जयंती साजरी करण्याबाबत चर्मकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी करण्याबाबत दिनांक रविवार चार दोन दोन हजार चोवीस रोजी मीटिंग बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी पाचोरा तालुका व शहरातील सर्व चर्मकार समाज बांधवांना विनंती की चार तारखेला संत शिरोमणी गुरु रविदास महाराज समाज मंदिर जागेच्या ठिकाणी सकाळी दहा वाजता मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. तरी समाज बांधवांनी दहा वाजेला येऊन मीटिंगमध्ये सहभाग घेऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती. ठिकाण संत शिरोमणी गुरु रविदास महाराज समाज मंदिर जागा जारगाव. समाज बांधवांनी उपस्थित राहून सहकार्य करावे ही नम्र विनंती. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज बहुउद्देशीय संस्था शाखा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव. जय रविदास.